नमस्कार, मी श्रुती भोरे आणि आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज 1 24 तास. घेऊयात महाराष्ट्रातील घडामोडींचा धावता आढावा महाराष्ट्र सुपरफास्ट मधून.
बारामतीत 111 फटाका बुलेट सायलेन्सरवर चढला वाहतूक पोलिसांचा बुलडोझर. वाहतूक शाखेची धडक मोहीम, लाखोंचा दंडही केला वसूल. शहर शांत, सुंदर आणि कायम सुरक्षित राहावं या उद्देशानं बारामती वाहतूक शाखेनं अखेर शहरात ध्वनी प्रदूषणाचा कहर करणाऱ्या फटाका सायलेन्सरवाल्या बुलेट स्वारांवर कडक कारवाईचा बडगा उगारलाय. वारंवार सूचना, दंडात्मक कारवाया याला केराची टोपली दाखवणाऱ्या टवाळखोरांना चाप लावत आतापर्यंत तब्बल 58 बुलेट गाड्यांचे फटाका सायलेन्सर जागेवरच काढून बुलडोझर चढवलाय. या मोहिमेमुळे शहरातील गल्लीपासून मुख्य रस्त्यापर्यंत धडधड करणाऱ्या बुलेटस्वारांना चांगलाच दणका बसलाय. हे विशेष मोहीम उपक्रमशील पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात येते. गेल्या वर्षभरात 56 कारवाया करण्यात आल्या होत्या, तर यावर्षी सुरुवातीपासूनच पोलिसांनी गती वाढवत 58 कारवाया करत ध्वनी प्रदूषण करणाऱ्यांना एकूण 111 चालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. एकूण 58 बुलेट स्वारांच्या सायलेन्सरवर बुलडोझर कारवाई करण्यात आली आहे. फॅशन, स्टाईल आणि अटेन्शन मिळवण्यासाठी अनेक तरुण मूळ बुलेट गाड्यांमध्ये बेकायदेशीर बदल करून फटाका सायलेन्सर लावतात. हे सायलेन्सर इतका मोठा आवाज करतात की या गाड्यांचा आवाज म्हणजे एक ध्वनी दहशत बनली होती. पोलिसांनी अनेक वेळा सूचनाही केल्या, पण कायद्याचा धाक राहिलेला नाही. हे पाहून मोटार वाहन कायद्यातील कलम 198 अंतर्गत थेट कारवाईचा निर्णय घेतला. वाहतूक पोलिसांच्या या मोहिमेचे सर्व स्तरातून मोठे कौतुक होते. ही कारवाई पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली बारामती वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, पोलीस उपनिरीक्षक सुभाष काळे आणि वाहतूक शाखेची सर्व टीम यांनी केली आहे.
बारामतीमध्ये जे नवयुवक आहेत ही बुलेट घेऊन जोरजोरात वेगळ्या प्रकारचे सायलेन्सर बसवून जोरजोरात त्याचा आवाज करत बारामतीमध्ये फिरत असतात, अशी तक्रार नागरिकांची पोलिसांना आली होती. त्यामध्ये आमचे पोलीस निरीक्षक यादव यांनी स्वतःहून त्याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि जवळपास जानेवारीपासून मेपर्यंत 2025मध्ये 58 आम्ही जे सायलेन्सर्स आहेत ते जप्त केले होते. त्यासोबत 2024मध्ये शेवटच्या 6 महिन्यात आम्ही 53 सायलेन्सर असे टोटल आतापर्यंत 115 सायलेन्सर आम्ही बुलेटचे जप्त केले होते. त्यामध्ये मग आज आम्ही ते सायलेन्सर बुलडोजर खाली टाकून ते नष्ट करण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे बारामती वाहतूक विभाग सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणार नाही यासाठी आम्ही सर्वजण दक्ष आहोत. सोबतच मी सर्व नवयुवक जे आहेत त्या सगळ्यांना विनंती करतो आणि एक सूचना करतो की अशा प्रकारचा कोणत्याही प्रकारचा सायलेन्सर आपण बसवू नये, जेणेकरून बारामतीच्या सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणार नाही. अन्यथा तुमच्या सायलेन्सरसोबतच यानंतर आम्ही ज्या बुलेट आहेत ज्याच्यावर सायलेन्सर बसवतात ती पण जप्त करण्याचे पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही.
आपण साधारणतः मागील 3 महिन्यांपासून याच्यावर कारवाई सुरू केलेली आहे. काही टुकार जे असतात, कायद्याचं पालन न करणारे जे काही मंडळी असतात, ते काय करतात की मोठा सायलेन्सर लावायचा, त्याच्यातून फटाक्यासारखा आवाज काढायचा. त्याच्यामुळं लहान मुलं, महिला, अगदी सर्वसामान्य माणसं, वयस्कर लोकांना याचा प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास होतो. आम्ही खूप वेळा याच्या अगोदर सुद्धा दंडात्मक कारवाई केली तरी सुद्धा नागरिक दंड भरतात, पण ते सायलेन्सर काढत नव्हते. मग आपण ते सायलेन्सर काढून घ्यायचीच मोहीम राबवली. गाडी पकडल्यानंतर आपण सायलेन्सर काढून घेतो, त्याला दंड करतो आणि पाठवून देतो, त्याला ओरिजिनल सायलेन्सर लावायला होतो. आणि ही कारवाई आपण आणखीन लोकांच्या लक्षात यावी, नागरिकांच्या लक्षात यावी म्हणून हे आपण सर्वांच्या समक्ष हे बुलडोजर त्यावेळेस आपण हे सायलेन्सर नष्ट करणार आहे.
सायलेन्सर
हे साधारणतः आता 55 सायलेन्सर आता आहेत आणि ह्याच्या अगोदर आपण अजून काय काढलं, यापुढे पण कारवाई सुरू राहणार आहे.
साधारण किती किमतीचे सायलेन्सर असतील आता?
आता किंमत साधारणतः एका सायलेन्सरची किंमत एक
5.
5-6 हजार एका सायलेन्सरची किंमत आहे.
हां.
तर साधारणतः 5 25 एक 2.5-3 लाख.